नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, आज आपला बॅचचा आठवा दिवस आणि रात्री आपण आडव्या काड्या टाकून घेतलेल्या आहे. आता आपल्याला पेज देऊन घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण रात्री आडव्या काड्या टाकून ठेवलेल्या होत्या, तर चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती आळ्या आता चढलेल्या आहे आणि आपल्याला पेज देऊन घ्यायला आडव्या काड्या असल्यामुळे सोपं जातं.
मित्रांनो, आपण सकाळची फिडिंग खाल्ल्याच्या नंतर एक पतली फिडिंग दुपारची लावलेली आहे, तीसुद्धा आता चांगल्या पद्धतीनं आळ्यांची खाणं चालू आहे. तर मित्रांनो, उष्णता असल्यामुळं आपल्याला दुपारची फिडिंग आळ्यांना देणं गरजेचं आहे, कारण की दुपारी जास्त वेळ पाला नसल्यामुळं आळ्यांच्या साईजवर परिणाम होतो. त्याच्यामुळं आपल्याला दुपारची फिडिंग देणं फार महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण दुपारची फिडिंग लावली होती आणि चांगल्या पद्धतीनं आळ्या खात देखील आहे. आता आपण संध्याकाळची फिडिंग टाकून घेतलेली आहे आणि आळ्यांना पेज देण्यासाठी पुन्हा आपण आडवी काड्याचा वापर केलेला आहे. आडव्या काडीमुळं आपल्याला आळ्या पांगाला सोपं जातं, त्याच्यामुळं आडव्या काड्या टाकून घेतलेल्या अशा पद्धतीनं बघू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आजचा दिवस आपला गेलेला आहे. सकाळी फिडिंग लावली होती, त्याच्यानंतर दुपारी पतली लावली होती आणि आता संध्याकाळी अशा पद्धतीने फिडिंग लावलेली आहे. ह्यावेळेस जरा आळ्याची साईज थोडी चॉकीतूनच बारीक आल्यामुळं आळीची साईज थोडी छोटीच आहे. आता मोल्ट किती फिडिंगवर बसतो ते पाहण्याजोगं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचा आपला आठवा दिवस पूर्ण झालेला आहे.